प्लीज गाणं काय असेल तर त्यांनी सांगावं ऑपरेटरला.
Ready ready.
खूपच छान, खूपच छान आणि खूपच छान. बाप लेकाचं म्हणजे हे बंधन म्हणजे खूपच वेगळं आहे.
चालू करू?
तर त्यांना कसं आहे की नाचण्यामध्ये
ए करू का?
आणि घरामध्ये वागणूक, त्याच्यामुळं आपण म्हणजे कसं आपण समाजासमोर मांडतोय हीच गोष्ट वेगळी आहे.
चालू.
त्याच्यामुळं आपण त्यांचं हार्दिक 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 स्वागत. खूपच छान.
नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बर. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बर.
प्लीज त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे प्लीज.
बोले फॉर ambedkar, आत बसून माझ्या मोर, बोले फॉर ambedkar. असं बसून माझ्या मोर, बोले फॉर ambedkar. असं बसून माझ्या मोर, बोले फॉर ambedkar. बी म्हणतात भीमराव आठवला पाहिजे, बी फॉर कास्ट बुद्धिस्ट म्हटलंच पाहिजे. बी म्हणतात भीमराव आठवला पाहिजे, बी फॉर कास्ट बुद्धिस्ट म्हटलंच पाहिजे. बी फॉर होऊन डॉक्टर,
टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं प्लीज.
बी फॉर होऊन डॉक्टर, ई म्हणजे इंग्लिश खर. आत बसून माझ्या मोर, बोल ए फॉर आत बसून माझ्या मोर, बोल ए
ambedkar. फॉर ambedkar.
माझ्या मोर, बोल ए फॉर ambedkar. आत बसून माझ्या मोर, बोल ए फॉर ambedkar. F फॉरेनचा फॉरेनला भीम गेला, जी फॉर ग्रेट पदव्या घेऊन आला.